नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद पदभरती दोन हजार तेवीस यामध्ये ग्रामसेवक पेसांतर्गत येणाऱ्या जिल्ह्यांचा जो निकाल जाहीर झालेला आहे त्याबद्दलचा अपडेट जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. मित्रांनो, पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक या पदाच्या ऑनलाईन परीक्षा सर्वात शेवटच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी घेण्यात आलेल्या होत्या. तर या पदाचा निकाल आता एक एक करून पेसा अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषदा त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाहीर करीत आहेत. आतापर्यंत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यवतमाळ झेडपी, नांदेड झेडपी आणि अहमदनगर झेडपीने या पदाचा निकाल जाहीर केलेला आहे. एक एक करून इतर झेडपी पण त्यांच्या जो ग्रामसेवक पदाचा निकाल आहे तो जाहीर करणार आहेत आणि मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला लिंक देत आहे, तिथं सर्व झेडपीचे निकाल तुम्हाला एकत्र या ग्रामसेवक पदाचे पाहता येणार आहेत. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेले मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.